नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी, महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या अफवांना या ठिकाणी अ, जे आहे मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांनी विराम दिलेला आहे. त्यामुळे ते काय म्हटलेले आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचप्रमाणे पुढचा आपल्या संदर्भातील काय अपडेट आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष अखंडपणे अ, चालू राहणार असून योग्य वेळी या योजनेच्या निधीत आम्ही वाढ करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर या ठिकाणी दिलेली आहे. अत्यंत आनंदाची, महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व लाडक्या बहिणींना दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आता आपण रक्कममध्ये वाढ होणार आहे, भविष्यात रक्कम या ठिकाणी वाढणार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. त्याचप्रमाणे योजना कायम चालू राहणार आहे असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी बोलताना नमूद केलेलं आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.